jalgaon jamod तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायतने वार्ड नंबर 4 मधील गोरक्षनाथ मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या नाल्यावर पुलाचे बांधकाम हे अंदाजपत्रकानुसार केलेले नाही व निकृष्ट दर्जाचे केलेले आहे, अशी तक्रार सुनगाव येथील विजय वडाळे व गजानन धुळे यांनी ग्रामपंचायतीला दिलेली आहे. 14 फेब्रुवारी रोजी गटविकास अधिकारी यांना ही तक्रार दिली होती, परंतु गटविकास अधिकारी यांनी 1 ते 1.5 महिना उलटून गेल्यानंतरही कोणत्याच प्रकारची चौकशी केलेली नाही व 28 मार्च रोजी या पुलाच्या चौकशीसाठी एक समिती गठीत करण्यात आली. त्यामध्ये शाखा अभियंता घिवे, विस्तार अधिकारी मोरे, विस्तार अधिकारी टाकळकर अशी चौकशी समिती गठीत केली होती, परंतु या समितीने आतापर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी सुद्धा केलेली नाही. त्यामुळे 23 मार्च रोजी दिलेल्या तक्रारीनुसार उपोषण इशारा दिला होता. त्यानुसार 5 एप्रिलपासून पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसलेले आहे. भ्रष्ट अधिकारी व दुर्लक्षित गटविकास अधिकारी हे राजकीय दबावामुळे सदर तक्रारकर्त्यांच्या तक्रारीवर कोणत्याच प्रकारची चौकशी केली नाही, त्यामुळे उपोषणास बसण्याची वेळ आली आहे व जोपर्यंत या पुलाची चौकशी व अंदाजपत्रकानुसार बांधकाम होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहणार असल्याचे तक्रारकर्त्यांनी म्हटले आहे.
आम्ही 5 तारखेपासून उपोषणाला बसलो, तरी आमच्या उपोषणाला गटविकास अधिकाऱ्यांनी साधी भेटही सुद्धा दिली नाही. आमचं जे उपोषण आहे ते पुलाच्या बांधकामाबद्दल आहे, तर ते आम्हाला एस्टिमेटनुसार करून देण्यात यावा, हे आमची मागणी आहे.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.